भारत वर्ष की छत्रपती शिवाजी महाराज की सैनिक समाज पार्टीचा आज शिरूर लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार श्री तुकाराम डफळ अहमदनगरला येऊन आपला फॉर्मची अफिडेव्हिट तयार केलं आणि मला जे राष्ट्रीय अध्यक्ष श्री बलवीर सिंग परमार साहेबांनी त्यांचा AB form माझ्याकडे दिला होता, तो फॉर्म मी त्यांना आज सुपूर्द करीत आहे.
जय. जय. विजय असो.
त्याबद्दल आता डफळ साहेब आपले मनोगत व्यक्त करतील.
सर्वप्रथम जय हिंद, वंदे मातरम, 24 hour good morning. तर एक आनंदाची गोष्ट, सैनिक समाज पार्टी, कर्नल परमार साहेब, प्रदेशाध्यक्ष साहेब, संघटक, मीडिया पार्टनर यांचे मी आभार मानतो. कारण आयुष्यामध्ये माणूस पैसे कमवू शकतो, पण आपल्या जिंदगीला वेळ देऊ शकत नाही. आणि सगळ्यात आनंदाची गोष्ट, शिरूर लोक मतदारसंघातून निवडणूक लढण्याचं एकच कारण आहे, आमच्या 12 गावांचा पाण्याचा जो प्रश्न आहे, गेली 40 वर्षे पाण्याचा, त्याच्यासाठी आम्ही भविष्यात प्रयत्न करू. गोरगरिबांना होणाऱ्या अत्याचारासाठी आपण वाचा फोडू आणि दिवसातून आपण 5-5 वेळा, 3-3 वेळा जेवण करतो, पण जे गोरगरिबावर उपाशी झोपतात त्यांच्यासाठी पर्सनली एक पिकअप गाडी सकाळ संध्याकाळ जेवण वाटण्यासाठी माझ्या तालुक्यात किंवा माझ्या जिल्ह्यात फिरण्याची एक मी ग्वाही देतो. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे भविष्यामध्ये खरंच अल्प खर्चात निवडणूक कशी लढायची आणि कशी लढवली जाते याचा एक नमुना पेश करण्यासाठी आम्ही कमीत कमी शिरूर उपसंघातून इथपर्यंत आलेलो आहे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे कोटी करोड रुपये लागतात का नाही लागतात आम्हाला माहित नाही, पण अल्प खर्चामध्ये आम्ही 100% आमदारकी लढू शकत असेल, खासदारकी लढू शकत असेल, याचं जिवंत उदाहरण मी शिरूर तालुक्यात प्रूव्ह केलेलं आहे. कसब्यामधून आमदारकी लढून केलं आणि शिरूरमधून खासदारकी म्हणून मी प्रूव्ह करीत आहे. अल्प खर्चात काय असतं याचं जिवंत उदाहरण डमाळे साहेब काय म्हणजे सांगत असतात. ही एक सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. आणि मी जास्त काही न बोलता सर्व शिरूर मतदारसंघाला एक वीरपत्नी, वीरमाता, आमचे सर्व आमचे मित्र मैत्रिणी यांना एक विनंती करीत आहे, एक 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 मतदान जर तुम्ही जर दिलं चांगल्या व्यक्तीला, क्वालिटी व्यक्तीला, तर तो इतिहास घडू शकतो, एवढं सांगतो, थांबतो. जय हिंद, वंदे मातरम. Thank you. बोला.
अंधारे साहेब यांची आम्ही आज तुकाराम डफळ यांच्या निवडणूक अधिकारी म्हणून नेमणूक केलेली आहे. ते आपले मनोगत व्यक्त करतील.
आज आपले मेजर तुकाराम डफळ, जनसेवक तुकाराम डफळ साहेबांचा AB form घ्यायला आम्ही प्रदेशाध्यक्ष दमाळे साहेबांच्या घरी आलो. दमाळे साहेबांनी AB form दिला डफळ साहेबांना आणि डफळ साहेब स्वतः शिरूरमधनं उभा आहेत आणि स्वतः प्रदेशाध्यक्ष पण दमाळे साहेब पण नगरमधनं स्वतः उमेदवार उभे आहेत. तर त्या दोघांना पण माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. आणि येणारी आता प्रचार असेल त्या प्रचाराला पूर्ण म्हणजे पूर्ण ताकदीनं मी फिरणार यांच्या बरोबर आणि प्रचार करणार.
महाराष्ट्राचे संघटक आहेत अंधारे साहेब, हे महाराष्ट्राचे संघटक आहेत, त्यामुळे आमच्या दोघांचा प्रचार तर करणारच आहेत. आणि सर्वात महत्वाची गोष्ट की महाराष्ट्रातील विदर्भातील लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पडलेल्या मतदाराची टक्केवारी समोर आलेली आहे. त्या संदर्भामध्ये मी परमार साहेबांना एक पत्र लिहिलं की महाराष्ट्र एवढा जागृत राज्य असूनही फक्त 55% लोकांनी मतदान केलं, म्हणजे उर्वरित 45% लोक हे सैनिक समाज पार्टीच्या विचारधारेला जोडलेले आहेत. त्यामुळे सैनिक समाज पार्टीचा 6 उमेदवार आहेत. जळगावचे आहेत तो ईश्वर मोरे साहेब, नाशिकच्या सौ जयश्री पाटील ताई आहेत आणि तुकाराम डफळ आहे, मी आहे आणि कर्नल पाटील साहेब आहेत. आम्ही सर्वात महत्वाचा काढलेला मुद्दा आहे अल्प खर्चात निवडणुका, तरच ही राजकीय परिस्थिती आम समाजाच्या नागरिकापर्यंत, प्रतिभावान नागरिकापर्यंत, सुशिक्षित नागरिकापर्यंत, देशभक्त नागरिकापर्यंत जाऊ शकते. काळ्या पैशाचा यामध्ये अजिबात गरज नाही, उपयोग नाही आणि करणारही नाही. म्हणून सैनिक समाज पार्टीचे या सहाही उमेदवारांना महाराष्ट्रातील जनतेने निवडून द्यावे म्हणून महाराष्ट्रातील जनतेला मी कळकळीची विनंती करीत आहे. भारत वर्ष की छत्रपती शिवाजी महाराज की
जय,
जय,
सैनिक समाज पार्टीचा
विजय असो. चला.